व्यासपीठावरती उपस्थित असलेले तुम्हा आम्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन तारखेला आपल्याला जे नेतृत्व मिळणार आहे, नवीन भरारी, नवीन दिशा, माय माऊलीची सेवा करण्यासाठी या ठिकाणी सौ तेजस्विनी कतले मॅडम, त्याचप्रमाणे जे राजेश काळे इतर उमेदवार आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी भावी त्यांच्या कारकिर्दीसाठी आत्ताच मी अभिनंदन करतो. मित्रांनो, दबंग नेतृत्व वगैरे आत्ताच सांगितलं, परंतु भाऊनी मला बरीच बंधनं घातलीत, नव्याण्णव टक्के सुद्धा जास्त बोलायचं नाही. त्यामुळं मला काय विकासावरती आपल्याला बोललं पाहिजे. चार चार हजार कोटी या ठिकाणी जो विकास निधी ग्रामीण आणि शहरासाठी भाऊनी आणला, या ठिकाणी टीका विरोधकाकडून केली जाते आहे की मी बार्शी काय सोन्याची केली असते. तुम्ही सोन्याची बार्शी करणार नाही, तुम्ही वैभव थिएटर हडपसरचं तुमचं सगळं वैभव सोन्याचं करणार आहात. या ठिकाणी तुम्हाला तो बोलायचा अधिकारच नाही. पाण्याच्या वरती सुद्धा बोललं जात आहे. आपण सर्वांनी पूर्वी पाहिलेलं आहे, पंधरा वर्ष आपल्याला कसं खेळवलं, आपल्या भावनाशी कसा खेळ केला विरोधकांनी. त्या सांगलीच्या सभेमधलं सगळीकडे तो व्हिडिओ आहे की पहिल्या वर्षी मी काय केलं, दुसऱ्या वर्षी कसं खांदर पाईपलाईन टाकली, तिसऱ्या वर्षी कसा नळ केला. पंधरा वर्ष तुम्ही खेळ केलेली माणसं आता टीका करायची नाही म्हणल्यावर अवघड आहे. पाणी पुरवठा तुम्ही मंत्री होते, तुमच्यात पाणी नव्हतं, त्यामुळं पाणी बार्शीला पुरवू शकला नाही, अशी अवस्था तुमची आहे. आणि त्यामुळं तुम्ही आता भाऊन या ठिकाणी दोनशे शहात्तर कोटी उजनीवरून कायमस्वरूपी माझ्या माय माऊलीला या ठिकाणी पाण्याचा त्रास आयुष्यभर होऊ नये यासाठी माझ्या या लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादाकडून ही योजना मंजूर करून घेतलेली आहे. आता त्याचे काय असतील ते पुढे आपण सगळं दाखवणार आहोत की कुठपर्यंत ती कशी आली आहे, जॅकवेल कुठं झालेला आहे, कुठं सबस्टेशन आहे, कुठून उपसा होणार आहे. त्या पद्धतीनं विरोधकाला टीका करण्याचा अधिकारच नाही. आणि आता समांतर पाईपलाईननं या ठिकाणी जो भाऊ एकच केला जातोय की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आठ दिवस मिळत नाही, दहा दिवस मिळत नाही. भाऊन रात्री रात्रीचा दिवस करून सगळ्या इथल्या विहिरी असतील, सगळे पाझर बाकीचे तलाव असतील, पात्री तलाव असेल, सगळीकडून सेवा करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. भविष्यामध्ये आता पंच्याहत्तर शहात्तर कोटी रुपये आत्ताला कमी पडतायत. आता तो निधी एक वर्षामध्ये हे आमदार झाल्यानंतर यांनी काय केलं, नगरपालिका तर याच्या हाताखाली म्हणजे काय त्या ठिकाणी शिव पाहत होते, मग तुम्ही काय केलं, भाऊने तिथं हस्तक्षेप केला नाही. कालच त्यांनी सांगितलं की मी जर तिथं हस्तक्षेप केला असता, त्याच्यासाठी प्रयत्न केला असता तर हे ओरडले असते की आमच्यामध्ये हस्तक्षेप करतायत. याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला भविष्यात माय माऊलीला, माता भगिनीला या ठिकाणी जर पाणी आणि बाकी आपल्या इतर भविष्यासाठी विकास हा महत्वाचा आहे, टीका टिप्पणी महत्वाची नाही. आणि आता येणारा जो निधी आहे तो निधी सक्षम माझे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्याशिवाय तो निधी येऊ शकत नाही, ती योजना पूर्ण होऊ शकत नाही, एवढंच मला या ठिकाणी विनंती करायची आहे. आणि या ठिकाणी वातावरण किती दोन हजार सोळा साली या ठिकाणी आपण एकोणतीस नगरसेवक नगराध्यक्ष या ठिकाणी महायुतीचा म्हणजे धनुष्यबाण आणि याच्यावरती निवडून दिलेला आहे. आसिफभाई तांबोळी आपण या ठिकाणी निवडून दिलेला आहे. त्यानंतर आता निवडणूक होते तर प्रचंड मतानं या ठिकाणी महायुतीला सहा शिवसेनेचे आमचे उमेदवार आमचे म्हणजे महायुतीचे आहेत. या ठिकाणी राजेंद्र राऊत यांना महाराष्ट्राने इतर नेत्याला कुठल्याही आशीर्वाद नसेल एवढा आशीर्वाद दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याचा आहे, आम्ही हे पाहतोय. आणि त्यामुळं आपण प्रचंड मतानं या ठिकाणी महायुतीला निवडून द्यावं आणि या ठिकाणी कतले परिवाराला पहिल्यांदा आपण त्यांना मालकच म्हणतो आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी तुमची मालक असताना सेवा करण्याची संधी आमच्या तेजस्वीताईला द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार. महापुरुषांना अभिवादन करते आणि इथं मंचावर उपस्थित असलेले आपले आदरणीय राजाभाऊ राऊत, आंधळकर भाऊसाहेब आंधळकर आणि मान्यवर तसेच पदाधिकारी, नमस्कार. मी आता दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्षासाठी उभारलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडून उभारलेली उमेदवार आहे आणि आपण सर्वांनी मला ताई ही उपाधी दिलेली आहे, तर त्यासाठी मी खूप आपली ऋणी आहे आणि माझं कर्तृत्व दाखवण्याची जी संधी तुम्ही नक्कीच द्यावी आणि ही संधी राजाभाऊंच्या साथीशिवाय पूर्ण होणार नाही. आपला बार्शीचा विकास हा राजाभाऊंच्या सानिध्यात किंवा त्यांच्या प्रयत्नांनीच आपल्याला सगळं मिळणार आहे. आणि आत्ताच्या ह्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये नगरसेवकसाठी उभारलेल्या राजश्रीताई देशमुख आणि राजू काळे सर, तसेच प्रभाग क्रमांक सतरा विजय चव्हाण सर आणि चंद्रकलाताई कांबळे यांना आपण बहुमताने विजयी करून द्यावे.
आजच्या या आपल्या <clears throat> प्रभाग क्रमांक सोळा आणि सतराच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय भाऊसाहेब, त्याचबरोबर आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या बार्शी शहराची बार्शी तालुक्याची लाडकी बहीण आमच्या तेजस्विनीताई कतले, त्याचबरोबर या ठिकाणी प्रभाग क्रमांक सोळा मधून उमेदवार असलेले आपल्या देशमुखताई काळे काळे सर, त्याचबरोबर सतरा मधून उभा असलेले आपले चव्हाण सर, कांबळेताई आणि सर्व उमेदवार आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आणि महायुतीच्या माध्यमातून बांधवांना उभा केलेले. बेचाळीस पैकी छत्तीस उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि सहा उमेदवार शिवसेनेच्या महायुतीच्या माध्यमातून उभा आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण उभे केलेले आहेत. आणि आज या प्रचाराच्या कॉर्नर सभेच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित सर्व उमेदवार आमचे नागजी अडसूळ, आमचे माने भाऊ, आदरणीय आमचे पाटीलप्पा, त्याचबरोबर आमचे वायकुळे साहेब, नागजी लामतुरे, आमचे <clears throat> लहू मामा नायकवाडी साहेब, अमित रसाळ, सर्व उपस्थित या प्रभागातील ते आदरणीय ठाकरे सर की ज्यांनी इच्छुक असताना सुद्धा एवढं एक दिलदार व्यक्तिमत्व त्यांनी या ठिकाणी आपलं दाखवलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचबरोबर सतरा नंबर मध्ये सुद्धा आमचे इच्छुक प्रकाश भाऊ होते, त्यांनी सुद्धा मोठं मन दाखवलं आणि हातात हात घालून उमेदवाराबरोबर या ठिकाणी फिरण्याची भूमिका घेतली. खरोखर हे सगळे जेवढे आमचं होनकळस त्यामुळे त्यांच्या त्या ह्याच्यात इच्छुक होते त्यांनी सुद्धा या ठिकाणी अत्यंत एक मोठं मन केलं. आमचा संकेत निकम कुठे गेला हे इकडं, त्यांनी सुद्धा त्याची मम्मी इच्छुक होती, भाऊ तुम्ही जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल, कुठलीही काळजी करू नका, गुलाल टाकूनच उमेदवार मी तुमच्या पुढे आणेन, अशी यांनी या लहान आपल्या एक सहकारी बांधवांनी प्रतिज्ञा केली. अशी सगळी माझी जीवाभावाची आता काका फुरडे सुद्धा चौदा नंबर मध्ये स्वतः भाऊ मी थांबतो, परंतु मी दीपकला आणि आमच्या गव्हाळे मावशी दोघांना पण निवडून ही अशा एवढ्या त्यागाच्या ह्याच्यातून सर्वांनी आता आमचा अमोल सुद्धा जांभरे आमच्या इच्छुक होते, अमोल सुद्धा दोन्हीकडे होता, तिकडे पण इकडे पण. भाऊ अजिबात काळजी करू नका, उमेदवारी महत्वाची नाही, आम्हाला बार्शी तालुक्याचा विकास महत्वाचा आहे. अशी ताकदीनं आणि जीवाभावानं झटणारी सगळी मंडळी जर बरोबर असेल बांधवानो तर या ठिकाणी या विजयापासून कुणीही रोखू शकत नाही, असं या ठिकाणी माझं प्रामाणिक मत. आणि या ठिकाणी मी सर्वांना आवर्जून सांगतो, यात एका दुसरं नाव राहिलं असेल परंतु सगळे तोलामोलाचे उमेदवार होते प्रत्येक प्रभागामध्ये, सर्वांनी आपापलं योगदान दिलं, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सगळे हातात हातात घालून काम करायला लागली, कुणीही नाराजीतनं कुणी नाराजी व्यक्त केली नाही. सर्वांनी एकच विचार केला की कुठलं मला पद मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, किंवा मीही कुठली माझी प्रतिष्ठेची ना अस्तित्वाची, आता पत्रकार बांधव म्हणतात ह्याच्या प्रतिष्ठेची आणि त्याच्या अस्तित्वाची, काही नाही बाबांनो, आम्हाला प्रतिष्ठा नको आणि अस्तित्व नको. हा बार्शी तालुका जो आमचा एक वर्षापासून विकासाकरता एक ताणलेला आहे, कारण ह्याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस मला दोन हजार एकोणीसला आमदार केलं, सुरुवातीला अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा मी आमदार होतो. कुठलाही आमदार अपक्ष झाल्यानंतर तुमच्या आशीर्वादानं सत्तेमध्ये जात असतो मित्रांनो, सत्तेला पाठिंबा देतो. एकमेव उदाहरण या ठिकाणी घडलं की विरोधी पक्षनेत्याला पाठिंबा दिला, सगळ्यांनीच आश्चर्य केलं. ही म्हणले राजूभाऊचं असलं कसलं काय काय विचार आहे म्हणले या डोक्यामध्ये, नेमकं तालुक्याचं काय वाटोळं करायचं काय. परंतु मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कर्तृत्वावरती विश्वास होता, ती व्यक्तिमत्व कधी थांबणार नाही. आणि ही महाविकास आघाडीचं जे सरकार झालेलं आहे, हे काय टिकणार नाही, कारण ह्यांच्यामधले वाद पाहता मला ते लक्षात आलेलं होतं की जी माणसं एकत्र यायला लागलेली आहेत ती माणसं काय व्यवस्थित नीटनेटकं राहणार नाही. भविष्य हे फडणवीसांकडेच असल्याची मला चुणूक होती बांधवांनो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ओळखल्या आणि ओळखून खऱ्या अर्थानं त्यांना आपण विरोधी पक्ष त्या नेतेपदाला पाठिंबा दिला, त्यांना विरोधी पक्षाला पाठिंबा दिला. एकमेव उदाहरण या ठिकाणी झालं असेल. माझ्या जागेवर जर दुसरं असतं तर मला सांगा, मला लाल दिव्याची गाडी मंत्रीपद द्या, मी एका मिनिटात तुमच्याबरोबर आहे असं म्हणले. परंतु मी दूरदृष्टिकोनातून विचार केला आणि आपल्या बार्शी तालुक्याला खऱ्या अर्थानं जे ताणलेला तालुका होता विकासापासून, मग बार्शी उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलाव असतील ग्रामीण भागातील सगळे रस्ते, धाराशिव उस्मानाबाद रस्ता, तुळजापूर रस्ता, सोलापूर रस्ता, लातूर रस्ता, परांडा रस्ता, त्याचबरोबर अंतर्गत आपण जे उपळाई रस्ता असेल, अलीपूर रस्ता, पिंपळगाव रस्ता, आगळगाव रस्ता आहे, कासरवाडी रस्ता, सोलापूर रस्ता, तुळजापूरचा अंतर्गत जे काय स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता, सगळे रस्ते बघा, अंतर्गत बघा, गल्ली गल्ली गल्लीतले रस्ते बघा, पाईपलाईनी बघा, सगळा विकास बघा, लाईटची व्यवस्था बघा, सगळे पांढरे शुभ्र बल्ब आपण त्यावेळेसच केले, गार्डन आपण केले, लक्ष्मी उद्यान केलं, अहिल्यादेवी होळकर केलं, शंकेश्वर उद्यान केलं आणि ऑक्सिजन पार्क कासारवाडी रोडला केलं. आणखीनही आपल्याला नवीन उद्यान करायचे आहेत. भगवत मैदान सुसज्ज केलं, आणखीनही त्रेचाळीस कोटीचं चारशे बावीसला आपण स्टेडियम एक नवीन त्या ठिकाणी त्रेचाळीस कोटीचं मंजूर केलेलं आहे. सांगन तेवढी मी रात्रभर जर बडबड करत बसलो तरी कामं संपणार नाहीत, इतकी तोंडपाठ आहे. कारण मी स्वतः प्रॅक्टिकली सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर, सगळ्या नगरसेवक, नगराध्यक्ष, सगळ्या बांधवां बंधू भगिनींबरोबर, सगळ्यांबरोबर, कर्मचाऱ्यांबरोबर चर्चा करून स्वतः सहभाग आमदार असताना घेऊन ही कामं मार्गी लावली. आणि एवढी कामं या ठिकाणी आपण केली की जवळपास पाच हजार कोटी निधीतला एक हजार कोटी शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना अनुदान आणलं आणि चार कोटी चार हजार कोटीचा आपण या ठिकाणी उपसा सिंचन योजना सातशे कोटीची किंवा साठवण तलाव दोनशे शहाण्णव कोटीची योजना, घरकुल पंधराशे शहाण्णव व उर्वरित साडेतीन हजार घरकुल या शहरामध्ये. एवढं जर सगळी बेरीज काढली ग्रामीण शहरातली, जलजीवन मिशन सगळ्या योजना, तर चार हजार कोटीच्या पुढे बेरीज जाते. आणि त्याच्यावरती आता काल काहीतरी टीका केली होती, मी चार हजार कोटीमध्ये सोन्याची लंका केली असती, तुमची तुम्हाला सोन्याची लंका लखला. आज या ठिकाणी माझ्या सगळ्या जनता जनार्दनाला मी सांगू इच्छितो की सोन्याची लंका बनवण्याचं तुमचं स्वप्न असेल ती साकार झाले, हडपसरला झाले, तुमच्या इथं झालेले. तुम्ही विनाकारण दुसऱ्याला टार्गेट करता. तुम्ही कशा पद्धतीनं काय तुमच्या सत्तेच्या माध्यमातून केलं ती देव जाणे तुमची तुम्हाला माहिती आहे, मला त्या खोलामध्ये जायचं नाही. कारण या ठिकाणी टीका करण्याकरता ही निवडणूक नाही, प्रतिष्ठेसाठी नाही, अस्तित्वासाठी नाही. या ठिकाणच्या सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या पोटापाण्याकरता आहे. शेतकरी बांधवांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, नागरिक सुखी राहिले पाहिजे, याकरता आपण ही निवडणूक लढवतोय बांधवांनो. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं उपसा सिंचन योजनेचं सातशे कोटीची मंजुरी आली, काम पूर्ण झाले, जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झाले.
सगळ्या उपळाई परिसरामध्ये खांडवी वगैरे जावा, सगळ्यांच्या शेतामध्ये पाणी चाललंय, जाऊन बघा, सगळ्यांना नेलं पत्रकारांना, सगळ्यांच्या शेतामध्ये आज कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे. शेतकरी बांधवांच्या लेकरांना सोन्याचा घास जाणार आहे त्यांच्या तोंडामध्ये. आज आपण गाताचवाडीला एम I D C केली, सबस्टेशन केले, पाणी दिलं, कारखाने उभा राहिले, रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. सहाशे एकरची एम I D C प्रस्तावित होती, एकशे पस्तीस एकर बांधवांना जागा आपल्याला मिळाली. शेतकरी बांधव म्हणले की भाऊ आता जागा काय आमची घेऊ नका, आमची शेत जमिनी कमी आहे, त्यामुळे आपण थांबलो. कारण शेतकरी हा आपला सगळ्यांचा पोशिंदा आहे, त्याला दुखवायचं कोणीच कारण येत नाही. नवीन आपण उपळाईला, जामगावला, परांडा रस्ते आपलं वैरागला तीन ठिकाणी आपण एम I D C नावाने प्रस्ताव केले. जामगावचं तर पत्रव्यवहार जवळपास पूर्ण होत आलेला आहे बांधव. अशा रीतीनं तरुणांना का मिळणं हा दृष्टिकोन आपण डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आज बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा बावीस पंचवीस तालुक्यातनं माल त्या ठिकाणी येतो आणि त्या व्यापारी बांधवांशी सगळ्यांबरोबर चर्चा कर कडबा कुट्ट्या वाढल्या, ज्वारीच्या नवीन आधुनिक मशिनी त्या ठिकाणी वाढवल्या गेल्या, व्यापाऱ्यांना मदत त्या ठिकाणी पाठीशी उभा राहून सोलापूर प्लॅन्ट सारखा प्लॅन्ट पाचशे टनाचा दिलीप गांधींनी दोन सव्वा दोनशे कोटीचा प्लॅन्ट उभा केला. आणखीनही दोन प्लॅन्ट उभा करण्याचे माझे सहकारी मित्र प्रयत्न करत होते, परंतु दुर्दैवानं विधानसभा आपली गेली बांधून त्यांच्या मनामध्ये शंका आली, या तालुक्यात जर आमदार आपल्या पाठीशी नसल तर आपण एवढं मोठं धाडस करण्यात काय अर्थ नाही. त्यामुळे मी त्यांच्याबरोबर आणखीनही चर्चेमध्ये आहे. निश्चितपणानं मला खात्री आहे भविष्य काळामध्ये आणखीनही दोन सोयाबीनचे प्लॅन्ट उभा राहणार. तुम्ही म्हणता मग हे उभारल्यानंतर आम्हाला काय, तिथं जाऊन बघा हजारो लोकांना रोजगार मिळालेला आहे, आसपासचे उद्योग व्यवसाय किती वाढलेले आहेत. आणखीन जर प्लॅन्ट उभा राहिले, एम I D C मध्ये एक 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 कारखाने जलद गतीने उभा राहू लागलेले आहेत आणि नवीन एम I D C करून आपण त्या ठिकाणी काय कारखाने उभा करणार आहोत. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या तरुणांना आज खऱ्या अर्थानं डॉक्टर कर्मवीर मामासाहेब मामासाहेबांची पुण्य या भागामध्ये काही नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये, भाऊसाहेब झाडबुक यांची पुण्य असेल किंवा अन्य सुलाखेंची पुण्य असेल की काय रोजगार तर मिळाला आणि व्यापारी हे स्वतःच्या पायावरती सक्षम होते म्हणून आपली बार्शी तालुक्याचा मराठवाड्याचा प्रवेशद्वार असलेला हा गाडा चालला. आणि या बार्शीला एवढं महत्व होतं की इंग्रजांनी सुद्धा या बार्शीचं महत्व ओळखलं होतं, परंतु काय राज्यकर्त्याला ह्याचं महत्व ओळखू आलं नाही. अठराशे पंच्याऐंशी साली त्या ठिकाणी बार्शी लाईट रेल्वे ह्याची चर्चा सुरू झाली. माझ्या माहितीप्रमाणे अठराशे नव्वद पंच्याण्णवच्या दरम्यान ही कंपनी स्थापन होऊन त्या ठिकाणावरनं रेल्वे मार्ग सगळा हा मराठवाड्यातनं कुर्डवाडी मिरजपर्यंत नेला गेला आणि कुर्डवाडीवरनं इकडं पुणे मुंबईच्या दिशेने गेला. कारण त्यांना माहित होतं की बार्शीची ताकद किती आहे.
मराठवाड्याचं प्रवेशद्वार बार्शी होती, इंग्रजांना कळलं, कारण आपली नगरपालिका एकशे साठ वर्ष झालेलं आहे. त्या नगरपालिकेचा अभ्यास करून अर्थकारण किती मजबूत आहे या बार्शीचं ह्याचा अभ्यास करून इंग्रजांनी इथं रेल्वे आपल्या ग्रामीण भागामध्ये पाहिजे, परंतु काही राज्यकर्त्यांना त्या बार्शीचं महत्व कळालं नाही. परंतु आपण गेल्या अडीच वर्षामध्येच अत्यंत कमी वेळ मिळाला. ह्याच्या अगोदर नारायण राणेंच्या वेळेस काही वेळ मिळाला, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला, बायपास झाला किंवा बायपासच्या कडेच्या मोठ्या प्रमाणामध्ये किमती वाढल्या, उपसा सिंचनला पैसे आणले, पंतप्रधान सडक योजनेतनं आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आणि त्याच्यानंतर कालच्या अडीच वर्षामध्ये निधी आणला. आणि निधी आणल्यानंतर जे पाणी आता शेतामध्ये जाणार आहे, आता साधारण येणाऱ्या एक पाच सहा महिन्यामध्ये पन्नास हजार एकर जमीन नव्यानं बागायत होणार आहे या ठिकाणी. तुम्ही माहिती घ्या सगळी, मी खोटं बोलत असलो तर मला मत पण देऊ नका. एवढं मोठं काम साठवण तलाव, घोराड्यावरचे किटीवेर आणि उपसा सिंचनच्या माध्यमातून होते. मग मला सांगा, पन्नास हजार एकर जर जमीन भिजली बांधवांनी, चार चार एम I D होऊन या ठिकाणी गडचिरोलीला फडणवीस साहेबांच्या विश्वासावरती उद्योग चाललेले आहेत. आपण जर त्यांना विनंती केली तर मला खात्री आहे आणि मी पॉझिटिव्हली माणूस आहे, सकारात्मक विचार करणार आहे, मी करून घेणार करणार ही माझी मानसिकता आहे. मी निगेटिव्ह मध्ये कधीच जात नाही. मला खात्री आहे की साहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, अंबानी असतील, अदानी असतील, टाटा असतील, कुणाच्याही हातापाया पडून विनंती करून, कारण लोकप्रतिनिधीचं कामच असतं सगळ्यांना विनंती करून हातापाया पडून आपल्या तालुक्याचा विकास करणं किंवा रोजगार उपलब्ध करून देणं. जर एक दहा बारा हजार तरुणांना काम मिळालं आणि त्यांना जर सोन्याचा घास गेला आणि शेतकऱ्याला जर सोन्याचा घास गेला, तुमची सोन्याची लंका तुमची तुम्हाला लखलाख, पण ह्यांना सोन्याचा घास जर भरवला तर खऱ्या अर्थानं या बार्शीचं सोनं केलं असं माझं मत या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे माझ्यावर तुम्ही चुकीची टीका करण्याचा प्रश्नच या ठिकाणी उद्भवतो. तुम्ही किती जरी आता चिडवलं तरी मी चिडणार नाही. सगळ्याला माहित आहे राजभाऊचा स्वभाव थोडा तरकट, मी खरं बोलतो म्हणून माझ्या पोटात काय मळत नाही म्हणून मी बोलतो आणि त्याचा गैरफायदा काही वेळेस घेण्याचा प्रयत्न केला बांधवांनो. ठीक आहे, माझ्याकडनं शब्द गेला असेल कडक, नाही असं नाही, परंतु त्यांनीही माझ्याबद्दल फार अपशब्द वापरले. माझ्याबद्दल किंवा रणवीरबद्दल सांगितलं की ह्यांना फरफडत नेऊ, बांधून ओढत नेऊ, ह्यांना आमची सत्ता आल्यावर दाखवतो, ह्यांना जेलमध्येच घालतो, ह्यांना कसं करा, अशा पद्धतीचं वक्तव्य प्रत्येक सभेमध्ये माझ्याबद्दल केलं गेलं. मग माझ्या संरक्षणार्थ माझ्या कार्यकर्त्याचं मनोधैर्य खचू नये म्हणून मला पण काही गोष्टी त्यांना बोलायला, पण अशा काही इतक्या कुठले खालच्या लेवलचा एखादा शब्द सुद्धा मी वापरला नाही. फक्त मला माझ्या संरक्षणार्थ काय त्याचा सुद्धा काही माझ्या सुशिक्षित वर्गाला काही माझा मुद्दा पटला नसेल त्याबद्दल ठीक आहे, जे तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल एक भावना निर्माण झाली की राजभाऊ कुठं दहशत, मी कधीही दहशतवाद केला नाही मित्रांनो. कधी त्यांना एक चापट मारायला कधी गेलो का?
कधी त्यांच्या अंगावरती गेलो का? किंवा माझ्याजवळ काम करणाऱ्या कुठल्या कार्यकर्त्यांनी त्यांना अनादराची वागणूक दिली का, एवढं त्यांनी सांगावं. तुम्हाला प्रामाणिकपणाने मी सांगतो, मी भगवंताचा भक्त आहे, मी खोटं बोलणार नाही. ह्यांनी ज्यावेळेस कारखान्याचे पैसे बुडवले, त्यांना शेतकरी ममदापूरला बँक ऑफ इंडियाच्या कार्यक्रमात धरणार होते. मी तिथल्या शेतकऱ्याला हात जोडलं की मी कार्यक्रमाला आहे, तुम्ही जर काय केलं किंवा असं करणं योग्य नाही, तुम्ही असलं काय कुठं ना करू नका, ह्याला वेगळं वळण लागेल या तालुक्यामध्ये. आणि मी त्यांची बाजू घेऊन त्यांच्या त्यांना असं कोण बोलन अंगावर जाईल ह्याचं सुद्धा संरक्षण करणारा मी कार्यकर्ता, तेवढी मला समज आहे. मी कधी दहशतवादाचं समर्थन करणारा कार्यकर्ता नाही मित्रांनो. परंतु ह्यांनी किती दहशतवादाचं समर्थन केलं विसरले का तुम्ही? सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, चार चार वेळेस माझ्यावरती हल्ले झाले, सगळ्याला माहित आहे मला काय काय झालं काय काय नाही, जेलमध्ये घातलं, सगळं झालं, परंतु मी चिकाटी सोडली नाही आणि या बार्शीचा विकास किंवा बार्शीचं संरक्षण करण्याचं कधी मी नाकारलेलं नाही. त्यामुळे ह्यांना एवढा राग येतो माझा की मला खौका गिळूच करते. ह्यांना विकासाच्या बद्दल ह्यांनी बोलावं, माझ्याबद्दल माझ्याबरोबर स्पर्धा करावी, ती स्पर्धा दिली सोडून आणि विषय तिसराच येतो, ह्याचं असं त्याचं तसं, राजूभाऊचं असं तसं, ती टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी माझ्या कुटुंबात सुद्धा उमेदवारी घेतली नाही, मला नकोच म्हणलं. थोडं सगळ्यांना लक्षात येऊ द्या की मी पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांकरता झटणार आणि पहिल्यापासून झटतो. तुम्ही सगळ्या निवडणुका बघितल्यात, कशा पद्धतीच्या निवडणुका लढवल्या. आता महेश आहे, एक हाडाचा कार्यकर्ता काम करणार का, चव्हाण सर असतील किंवा आपला कांबळे असेल किंवा आता काळे सर असतील किंवा ठाकरे सर, ही सगळे आता ही सगळी सर्वसामान्य गोरगरिबाचीच लेकर आहेत. आणि एका बाजूला काय, तुमच्याजवळ किती पैसे किती खर्च करणार आहेत सांगा तुम्ही. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जर निवडणुका लढवून सर्वसामान्य जीवाभावाच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय करणार असेल तर तुम्हाला तरी आमच्याबद्दल बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. तुम्ही तिसरीकडे विषय नेण्यापेक्षा विकासावरती बोला. तुम्ही काय करणार आहेत काय नाही, या तालुक्यात पुढे काय करणार आहे. आज बांधवांनो मी खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, मनामध्ये कुठली भीती घालत नाही, परंतु जी बार्शीमध्ये चर्चा एक वर्षामध्ये चालू आहे, दहा वर्ष बार्शी मागे गेली, पंधरा वर्ष सगळी चर्चा चालू आहे ना, कुणी सुद्धा त्याचं टेन्शन घेऊ नका. कारण मग तुम्ही म्हणत असाल की आता पाण्याचा मुद्दा काढला जातोय, भाऊसाहेबांनी सांगितल्यासारखं काय मुद्दा काढला जातोय, आठ आठ दिवस पाणी नाही. आता खरं तुम्ही सांगा, आता कोण जबाबदार याला? माझं कर्तव्य मी अडीच वर्षामध्ये गेल्या वर्षापूर्वीच्या माझ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी केलं कर्तव्य. दोनशे शहाण्णव कोटीची मंजुरी आणली, उद्घाटन केलं, जॅकवेलचं काम पूर्ण. येतंय व्हिडिओ तुम्हाला उद्या परवा सगळं पुरावे येते तुमच्यासमोर, उद्या परवा परवा दिवशीपासून सुरू होईल. आंबाडला टाकी केली, सगळी जवळपास एक चाळीस पन्नास टक्क्याच्या पुढे पाईपलाईन कंप्लीट झालेली आहे. इथली तर जवळची बावीस किलोमीटर झाली. काय काय ठिकाणी अडथळे येत होते एम I D सीला टेंभुर्णीच्या, तुम्ही काय बैठका घेतल्या नाहीत?
तुम्हाला लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं ना, तुम्ही बैठका घ्या ना, तुमचा अधिकार आहे, तो माझा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आपल्या या देशाला, त्यामध्ये लोकशाही पद्धतीनं तुम्ही निवडले गेलेत, ते तुमचं कर्तव्य आहे तुम्ही नगरपालिकेत बसून बैठका घ्यायचं. माझं काम नव्हतं, कारण मी जर बैठका मी फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्र्यांच्या दबदब्यामध्ये बैठका घेऊ शकत होतो पत्रकार बांधवांनो, मला कुणी अडवलं नसतं. कलेक्टर साहेब सुद्धा इथं आले असते बैठकीला, साहेबांनी फोन केल्यावर काय अडचण नव्हती. पण तुम्हीच उद्या मला पेपरला मीडियाला सांगितलं असतं की राजूभाऊला कुठलाही अधिकार नाही कायदेशीर आणि संविधानाच्या माध्यमातून राजूभाऊ विनाकारण मध्ये मध्ये करा, की माझा कमीपणा झाला असता आणि दिसायला पण चांगलं दिसलं नसतं. म्हणून आठ आठ नऊ महिने मी काही बोललो नाही, दहा महिने. आणि ज्यावेळेस गेल्या दोन अडीच महिन्यापूर्वी एवढी अडचण निर्माण व्हायली पाण्याची, खरंच पाणी यायला तयार नव्हतं, तुम्हाला सगळ्या पत्रकारांना घेऊन गेलो, सगळंच काम जेवढं अडचणीचं काम आहे पालकमंत्र्यांना सांगितलं, कलेक्टरला बैठका घ्यायला लावल्या, एम I D सीचा प्रश्न निकाली लावला, तिथनं काम सुरू झालं आणि परत ते पाण्याचा सुरळीतपणा कसा बसा आता सुरू केला. आणखीन पण मी तिथं लक्ष आता आणखीन जास्त लक्ष द्यायला चालू केलंय. आणि आता जुन्या लाईनला जोडली आणि नवीन लाईनच्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी सगळ्या त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्हीच तुमच्या सभेमध्ये सांगितलंय की एकदा मंजुरी, दुसऱ्यांदा पैप, तिसऱ्या टर्मला टोटीन, परत पाणी चौथ्या टर्मला, ही सांगणारी हीच माणसं आहे. मी तर तसं कधी बोललो नाही, पण गेल्या एक वर्षापूर्वी आचारसंहिते लागाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वर्क ऑर्डर दिली आणि आज तेरा का चौदा महिने झाले ते काम झाले, पन्नास टक्के काम झाले. आता उर्वरित एका वर्षामध्ये पूर्ण झालं असतं. आता पाणी वास्तविक आता यायला पाहिजे नव्हतं, परंतु का आलं नाही? तुम्ही त्याच्यामध्ये कुठलाच भाग घेतला नाही म्हणून आलं नाही. मी भाग घेतला असता तर आलं असतं, परंतु आज मी तुम्हाला बार्शीकरांना शब्द प्रामाणिकपणाने देतो, येणाऱ्या मार्च ते एप्रिलच्या आत माझ्या सगळ्या बार्शीकरांना रोज चार कोटी लिटर पाणी आणून देण्याची जबाबदारी माझ्या वीस वीस पासून माझी जबाबदारी आहे ती बांधवांनो, मी जबाबदारी टाळणार नाही. परंतु त्याकरता या ठिकाणी आपल्याला तिथं जाऊन काम सांगण्याकरता आणखीन पंच्याहत्तर कोटी रुपयाची आवश्यकता आहे. हे कधीच महाशय जाणार नाही. तुम्हालाही माहित आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये दर आठवड्याला पंधरा दिवसाला सगळे सोशल मीडियावाले, सगळे तरुण आहेत या ठिकाणी, सगळे उपस्थित आहेत जनता, प्रत्येक पंधरा दिवसाला पंचवीस कोटी पन्नास कोटी सगळ्या ऑर्डर इथे यायच्या आणि पत्रकार परिषद व्हायची. एक वर्षामध्ये काय झालं का? मग हे म्हणतात की आम्ही विरोधी पक्षात आहे. आम्ही पण विरोधी पक्षाला पाठिंबा दिला होता. दुनियाचं डीपीडीसी ताणत होतो. मला आदल्या दिवशी पालकमंत्री बोलून घ्यायची, भरणे मामा तुमची काय काय काम आहेत मला सांगा, मंजुरी तरी डीपीडीसी मध्ये तुम्ही आवाज उठवू नका. मी म्हणलं मी उठवणार आवाज, प्रत्येक मुद्द्यावरती बोलणार, आणि एवढा दबाव निर्माण करत होतो की पालकमंत्र्यांना सुद्धा इथं निधी द्यायला भाग पाडत होतो. विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा त्यावेळेस सुद्धा मी पैसे आणण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणा, पण तुम्ही कुठं काहीच करू शकत नाही. तुम्ही विधानसभे पण बोलत नाही, फक्त विधानसभेमध्ये एवढं म्हणता की जी सभागृह दिली गोरगरिबांना, ज्यांना अत्यंत गरीब माणसं आहेत, की ज्यांना छोटी छोटी घरं आहेत, दहा पात्र्याची वीस पात्र्याची, असा एक गोरगरीब समाज आहे. पन्नास घरं आहेत ज्यांची, शंभर घरं आहेत, त्यांना नागजीला पण माहित आहे सगळे, वासुदेव समाज असेल, बेलदार समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, ही सगळी सगळी गोरगरीब समाजाचे असंख्य समाज आहेत. लिंगायत तेली असेल, लिंगायत माळी असेल, जेवढे तांबोळी समाज, आतार समाज, पिंजारी पिंजारी समाज, ह्यांना सभागृह दिली बांधवांना ओपन बेसमध्ये. त्या ओपन बेसमध्ये काय होतं, प्लॉटिंगच्या दहा गुंठ्यात पंधरा एवढ्या एवढ्या असलेल्या बाबळी नाग फिरायची आणि जनावरं वेगळी फिरायची, त्यामध्ये सगळी घाणच घाण. ते स्वच्छ केले, तिथं सभागृह केलं, त्या समाज बांधवांच्या ताब्यात दिलं, त्यांना सांगितलं सगळं स्वच्छ ठेवा, झाडी लावा, बोर मारून दिलं, पाणी केलं, तिथलं प्रसन्न बाकडे वगैरे टाकून वातावरण चांगलं केलं. तिथं विधानसभेत प्रश्न मांडला आणि ह्यांना सभागृह देताच येतात का? अरे ते ओपन स्पेस असतातच कशासाठी? जनतेच्याच हिताकरता, आणि जनतेच्याच हिताकरता वापरले. कुणी काय तिथं बंगला बांधला का? मग असं जर चांगलं काम केलं, चांगलं काम केलेलं पण आवडत नाही आणि स्वतः पण करायचं नाही, दुसऱ्याला पण करून द्यायचं, आणि सातत्यानं टीका करायची. आणि अशा पद्धतीने जी राजकारण चाललंय बांधवांनो, ही थांबवणं गरजेचं आहे. कारण ही निवडणूक अत्यंत काळजीपूर्वक आपल्या सगळ्या जनतेनं हातात घेणं गरजेचं आहे, कार्यकर्त्यांना घेणं हातात. आज इथनं पुढं आता बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, परत म्हणून त्या पंधरा जानेवारीच्या नंतर चारच वर्षाने निवडणूक आहे. ही एक वर्ष बघितलं बाहेर कोणी निघालेलं नाही, ही एक जण तरी येतंय, ही कुठं तोंड दाखवतं तर काचावर गायब होतंय की निवडणुकीतच म्हणतोय मी या बार्शीचा सगळ्यात मोठा नेता आहे, तिकडे ब्लॅकमेल करायचं, आम्हाला ब्लॅकमेल करायचं, आणि आमची बोलायची पण पंचायत, तोंड दाबून बुक्क्याचा मार आहे आम्हाला. बोलायला गेलं तर तिसरंच आमच्याबद्दल उठवायचं, खरं बोलायला गेलं तर. आणि अशी फसवणूक करणारी माणसं या ठिकाणी जर सत्तेत आली तर चार वर्ष आपल्याला, मी भेडवत नाही कोणाला किंवा भीती घालत नाही, पश्चाताप करण्याशिवाय कुठला मुद्दा आपल्या समोर राहणार नाही. जी बार्शीमध्ये चर्चा आता वाईट आहे की दहा वर्ष पंधरा वर्ष बार्शी मागे गेली, जर थांबवायची असेल, तुम्ही सुज्ञ नागरिक आहे तिथले, तर अत्यंत काळजीपूर्वक या निवडणुकीमध्ये आपल्याला सहभागी व्हावं लागणार. स्वतःच्या मुलाबाळाच्या पोटापाण्याची, शेतकरी बांधवांच्या शेतीच्या पाण्याची आणि सगळ्यांच्या रोजगाराची ही निवडणूक आहे. तुम्हाला असं वाटत असेल की एवढी कामं केली मी समाधानी आहे, मला अजिबात समाधान नाही. ही रस्ते गटारी ठीक आहे, जास्त आपण काम केल्यानंतर येतच असतात, एक काही लकी ड्रॉ म्हणून आपल्याला आपण त्याग केला म्हणून आपल्याला आलं, परंतु ह्याच्या पुढे काय, पुढे रोजगार निर्मितीचं काय? आणि एवढी स्पर्धा लागलेली आहे, प्रत्येक आमदार किंवा मंत्री आपापल्या मतदारसंघामध्ये निधी खेचण्याकरता धडपड करतोय. जर आपला तिथं लोकप्रतिनिधी नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला अडचण निर्माण होणार आहे बांधवांनो. आणि भविष्यकाळ जर आपल्याला उज्ज्वल करायचा असेल तालुक्यातला, केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी आहेत, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, दादा आहेत, सगळी माणसं कुणीही शब्द मोडत नाही. आज आपल्याला नगरपालिका ही महायुतीच्या ताब्यामध्ये असणं अत्यंत काळाची गरज आहे. त्यामुळे तुम्ही सुज्ञ आहेत, तुम्ही विचार करा, शेवटी निर्णय हा तुमचा आहे, जनता जनार्दन ठरवणार आहे नेमकं काय करायचं आणि काय, तुमच्यापेक्षा मोठं इथं कोणच नाही. त्यामुळं सगळ्यांनी विचार करावा आणि आपल्या बार्शी तालुक्याचा थांबलेला जो विकास आहे, नाहीतर आपण शेजारी सगळे तालुके बघणार, फिरायला गेल्यानंतर एवढं यायला लागलं तेवढं यायला लागलं आणि आपल्या इथं काहीच नाही. ही जर परिस्थिती निर्माण झाली तर आपल्यासारखं कमनशिबी कुणीच असणार नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी काळजीनं, ही निवडणूक तुमची स्वतःची आहे, बार्शीचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे, त्याकरता आपण काळजीनं कुठल्याही अफवेवरती किंवा कुठल्या चुकीच्या प्रचारावरती आपण लक्ष न देता तालुक्याच्या विकासावरती, आणि आम्ही पण त्यांना महत्व देणार नाही. काय त्यांना चिडवायचं आणि फक्त एवढंच म्हणू नका की तेवढी एवढी बडबड करायला लागले तर आम्ही का गपचीप आहे, आम्हाला तर दहापट बोलता येईल, पण त्याचा अर्थाचा अनर्थ परत काढला की परत तिसरीकडे विषय जातो. विकास राहिला बाजूला आणि ती बडबड तिसरी चालू झाली. ह्यांनी याच्यावर टीका करा, त्याच्यापेक्षा त्याला महत्व न देता या ठिकाणी जे आपल्या समोर महायुतीच्या माध्यमातून उमेदवार दिले, दातृत्व असलेली माणसं आहेत बांधवांनो, ज्यांनी कॅन्सर हॉस्पिटलला सुद्धा स्वतःची तेरा एकर एवढी कोट्यवधी रुपयाची जमीन त्या ठिकाणी दिलेली. एक मुंबईनंतर बार्शीमध्येच कॅन्सर हॉस्पिटल उभारलं की आज हजारो रुग्णाला त्याचा फायदा होता. अशा कतले घराण्याच्या सून या ठिकाणी तेजस्विनीताई कतले यांना आपण उमेदवारी नगराध्यक्ष पदाची दिलेली आहे. देशमुख ताई या ठिकाणी आहेत, काळे सर आहेत या ठिकाणी, त्याचबरोबर पलीकडे आपले चव्हाण सर आहेत, कांबळे आहेत, या सर्वांना आपण कमळ या चिन्हावरती एक बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं आणि आपल्या बार्शी तालुक्याचा थांबलेला विकास कुठल्याही भूलतापाला किंवा कुठल्याही अफवेला एक बळी न पडता या ठिकाणी महायुतीची सत्ता या नगरपालिकेमध्ये आणावी आणि विकासाची जबाबदारी निश्चितपणानं फडणवीस साहेब घेतील आणि ती पार पाडतील अशी या ठिकाणी हमी देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.